वक्ते आहेत अजून.
त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान उमेदवार, काँग्रेस राष्ट्रवादी व मित्र पक्षाचे आदरणीय संजय मामा शिंदे यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले आपणा सर्वांचे लाडके नेते, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, सर्व मान्यवर पत्रकार बंधू आणि सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, पुरोगामी महाराष्ट्राचा आराध्य दैवत फुले शाहू आंबेडकर यांनी या महाराष्ट्राला, या देशाला बहुजन चळवळीचा, बहुजन विचाराचा एक वारसा दिला. आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा असतील, किंबहुना आपल्या ज्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेब असतील, या ठिकाणी हा वारसा या महाराष्ट्रामध्ये आपल्या भागामध्ये तळागाळापर्यंत रुजवला, ती संस्कृती या भागामध्ये आणली. आणि त्यांच्यानंतर खऱ्या अर्थानं जर कोणी हा वारसा पुढे चालवला असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब एवढेच आहेत. आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं एक बहुजन मराठी पंतप्रधानाचं स्वप्न
आयोगाचा आहे ना.
आपण सर्व बहुजन मराठी बांधव आदरणीय पवार साहेबांच्या रूपात आपण बघत आहोत. आणि ज्या विचारांना आपल्या उभ्या आयुष्यामध्ये आदरणीय सहकार महर्षींनी कधी थारा दिला नाही, आज काही मंडळी आदरणीय पवार साहेबांना आणि त्या विचारांना, त्या बहुजन चळवळीतल्या त्या विचारांना सोडून आज दुसऱ्या पक्षामध्ये निघून गेलेले आहेत. आणि आपल्याला जे कारण सांगितलं जाते ते म्हणजे कृष्णा भीमा स्थिरीकरण. आता कृष्णा भीमा स्थिरीकरण ही योजना नक्कीच चांगली आहे, त्याच्याबद्दल काय दुमत असायचे कारण नाही, परंतु ही फक्त मांडलेली आहे. त्याच्या मागच्या ज्या काही त्रुट्या आहेत, त्याच्यातल्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत, त्यातल्या ज्या फिजिबिलिटी आहे, त्याला पैसे कुठनं उभं राहणार आहेत, ते शेतकऱ्यांचे किती जमिनी जाणार आहेत, ह्याचा कुठलाही पाठपुरावा केलेला नाहीये. फक्त ती योजना आपल्या पुढे मांडलेली आहे, दिसायला चांगली दिसते, परंतु मागच्या बऱ्याच तांत्रिक अडचणींमुळे ती कधी होईल न होईल हा पुढचा भाग. परंतु आपण आता कृष्णा भीमा स्थिरीकरणाबद्दल बोलून उपयोग नाहीये. सध्या आपल्या तालुक्याला जे एन आर बी सीचं पाणी मिळतंय, आज त्याचं व्यवस्थापन कसं होतंय ह्याचाही विचार आपण केला पाहिजे.
आज तालुक्याची पाणी वाटप समिती सत्ताधाऱ्यांकडे आहे. पाणी वाटपामध्ये सर्व प्रकारचं राजकारण केलं जातं. काही खाजगी त्यांच्या संस्था आहेत, तिथं जवळपास सहा सहा सात सात पाळ्या तिथं एका कॅनलला दिल्या जातात आणि काही शेतकऱ्यांना अक्षरशः दुसरी पाळी अजून मिळालेली नाहीये, दुसरी पाळी अजून मिळालेली नाहीये. तर अशा प्रकारचं हे राजकारण केलं जातंय आणि शेतकरी आज प्रचंड अडचणीत आहे. मला भाषण थोडक्यात उरकायला सांगितलेलं आहे, त्यामुळे बरेच मुद्दे मला गाळावे लागतील. परंतु नोटबंदी आहे, नोटबंदीमुळे शेतकऱ्याला फटका बसला. माझी स्वतःची जवळपास शंभर टन केळी होती, नऊ दहा रुपये रेट होता. नोटबंदीमुळे कुठलाच व्यापारी घ्यायला तयार झाला नव्हता. नोटबंदीच्या काळामध्ये मला तीन चार रुपयांनी मला ते केळी विकावी लागली. माझा अर्थ आर्थिक किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. माझ्यासारखे अनेक शेतकरी असतील की त्यांना याचं नुकसान झालं असेल. त्याच्यानंतर नोटबंदीनंतर दुष्काळ झाला. अशा प्रकारे सलग दोन वर्ष शेतकरी भरडला गेला. अशा काळामध्ये आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे आपल्याला कर्जमाफी मिळावी अशी अपेक्षा करत होतो. आपण विचारलं, साहेब शेत शेतकऱ्यांना सर कर्जमाफी कधी देत आहे? साहेब म्हणत होते आम्ही अभ्यास करतोय. परत विचारले कर्जमाफी कधी देत आहे? साहेब म्हणाले आम्ही अभ्यास करतोय. आणि देऊन देऊन अशी कर्जमाफी दिली, अक्षरशः काही लोकांना फॉर्म भरायला शंभर रुपये खर्च आला आणि त्यांना दहा रुपये आणि पंधरा रुपये कर्जमाफी मिळाली. म्हणजे कर्जमाफी मिळावी म्हणून अभ्यास करत होते का मिळू नये म्हणून अभ्यास करत होते, असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. आणि त्यांना कितीही अभ्यास करू द्या, आता ते परीक्षेला बसलेले आहेत, त्यांना पास करायचं का नापास करायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळं दुसरीकडे आदरणीय पवार साहेबांचा जर विचार करायला गेला, दोन हजार नऊ मध्ये आताच बापूंनी सांगितलं की बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी या ठिकाणी साहेबांनी केली. त्याला कुठल्याही प्रकारचा अभ्यास साहेबांना करावा लागला नाही, कारण साहेब हे हाडाचे शेतकरी आहेत, शेतकरी कुटुंबात वाढलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा अभ्यासाची त्यांना गरज नसल्यामुळे त्यांनी सरसकट शेतकऱ्याचा कळवळा, शेतकऱ्याची परिस्थितीची जाण असल्यामुळे त्यांनी सरसकट कर्जमाफी केली. त्यामुळं शेतकऱ्यांचा खरा खऱ्या अर्थाने विचार कोण करते याचाही आपण विचार केला पाहिजे. आदरणीय साहेबांना माझी एक शेवटची एक विनंती आहे आणि आदरणीय संजय मामांना सुद्धा, आमच्या गरीब शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातला तरुण शिक्षण घेतल्यानंतर बेरोजगार राहतोय. बेरोजगार अशासाठी राहतोय कारण आमच्या तालुक्याला तालुक्याला दुर्दैवाने एम I D सीच नाहीये. आज आपण बारामतीमध्ये गेला तर तिथे तिथली आर्थिक परिस्थिती बघा, सगळ्यांची सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलांना चांगल्या प्रकारची नोकरी मिळते, चांगल्या प्रकारचा व्यवसाय तिथं होतोय. आज बारामतीचं अर्थकारण आपल्यापेक्षा कितीतरी पटी पटीनं पुढे गेलेलं आहे.
पण ते कशामुळे गेलं तर ते एम I D सीमुळे गेलं. आदरणीय रामराजे साहेबांनी फलटणमध्ये एम I D C आणली, तिथलंही अर्थकारण चांगल्या पद्धतीने चालू आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळत आहे. आदरणीय बबनदादांच्या सहकार्यातून टेंभुर्णीमध्ये एम I D C आलेली आहे. टेंभुर्णीमध्ये एम I D C आल्यानंतर तिथल्याही शेतकऱ्यांच्या मुलांना काम मिळत काम रोजगार मिळत गेला. परंतु आमच्या तालुक्याचं दुर्दैव असं आहे, ह्याला राजकारण म्हणा का उदासीनता म्हणा, की आम्हाला अद्यापही एम I D C मिळालेली नाही. एम I D सीचं एक प्रकल्प राबवावा आणि इथल्या तरुणांना रोजगार द्यावा. शेवटी जाता जाता फक्त एक गोष्ट सांगायची होती. आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला दिवाळीच्या पहिल्या आंघोळ दिवशी सर्व माने पाटील देशमुख कुटुंबांना आम्हाला बोलवलं होतं त्यांची गाठ घेण्यासाठी. त्यावेळेला साहेबांनी आमच्या आमच्यावरती जो काय अन्याय झाला अकलूजमध्ये, जो काय जो काय आमच्या समस्या होत्या त्या सगळ्या आम्ही साहेबांना सांगितल्या. त्या सगळ्या ऐकून घेतल्यानंतर साहेबांनी एकच शब्द सांगितला की तुमच्यावरती आजपर्यंत अन्याय झाला तो झाला, पण इथून पुढच्या काळामध्ये मी तुमच्यावरती वेळ प्रसंगी मला माझ्या मनाविरुद्ध निर्णय घेतला तरी चालेल, पण मी तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही, असा शब्द आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला दिला. त्यामुळं आदरणीय पवार साहेबांबद्दल आमच्या मनामध्ये अत्यंत केला. संजय मामांसारखा कर्तृत्ववान उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, सुदैवाने मिळालेला आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या तेवीस तारखेला घड्याळ ह्या चिन्हावरचं बटन दाबून संजय मामांना पर्यायाने आदरणीय पवार साहेबांना भरघोस मताने असं विजयी करायचंय, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.